अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू स्वामीचरणी प्रार्थना करते. आजचा दिवस तुमचा खूप शुभ जावी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये मध्ये बघणार आहोत की बघा, मला आहे ना एका दादांनी कमेंट केली होती की गुरुचरित्र पारायणाविषयी मी थोडक्यात माहिती सांगितली होती, तर त्या व्हिडिओवर खूप कमेंट आल्या आहेत. तर त्याच्यात सुद्धा मी अनेक टॉपिकवर व्हिडिओ बनवणार आहे. तर तसंच बघा, तर मला एका दादांनी कमेंट केली होती की ताई, गुरुचरित्रामधला चौदावा, अठरावा आणि तेरावा अध्याय आपल्याला दररोज वाचायचा असतो का, त्याचे नियम अटी काय आहेत? तर म्हणलं चला याच टॉपिकवर मी आज व्हिडिओ बनवते खास तुमच्यासाठी. तर सगळ्यांनी माझा हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कोणीही मध्येच माझा व्हिडिओ स्किप करू नका. अतिशय महत्वाची सेवा आहे, आपल्याला ती करायची आहे. जर तुम्ही करत नसाल तर तुम्हाला करायची आहे आवर्जून. तर बघा, तुम्हाला दररोज शक्य नसलं ना तर तुम्ही आहे ना फक्त दर गुरुवारी आपलं गुरुबळ स्ट्रॉंग होण्यासाठी तुम्हाला सेवा करायची आहे. तुम्हाला काय करायचंय, गुरुचरित्र मधला बघा चौदावा आणि अठरावा अध्याय वाचायचा असतो. तर मी तुम्हाला सांगेल की तेरावा अध्याय आपल्याला वाचायचा नसतो. मला कमेंट आली होती दादांची की तेरावा अध्याय वाचायचा असतो का, तर मी तुम्हाला सांगेल तेरावा अध्याय आपल्याला वाचायचा नसतो, फक्त आपल्याला चौदावा आणि अठरावा अध्याय वाचायचा असतो. तुम्हाला चौदावा जमला तर तुम्ही चौदावा चौदावा अध्याय वाचा, किंवा तुम्हाला बघा अठरावा जमला तर अठरावा वाचा. मी सांगेल तुम्ही दोन्हीही वाचा. आणि तुम्हाला दररोज शक्य नसलं तर तुम्ही काय करायचं, तुम्ही फक्त दर गुरुवारी वाचायचं आहे. कारण आपला गुरुबळ स्ट्रॉंग होण्यासाठी आपल्याला आहे ना अतिशय महत्वाची सेवा आहे. बघा, तुम्ही न चुकता तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला नाही रोज तुम्हाला नाही ना रोज शक्य. बघा, आपली एवढी बिझी लाईफ आहे की आपल्याला वेळच नसतो बघा. तर आपल्या संसारिक अडचणी असतात. तर बघा, तुमच्यापासून ते माझ्यापर्यंत आपल्या सगळ्यांचं असंच असतं. तर बघा, आपण गुरुचरित्र हा या ग्रंथामधला आपण पारायण करत असतो, तर त्याचे नियम अटी भरपूर आहेत. तर आपली बघा शक्य नसतं, पॉसिबल नसतं की प्रत्येक वेळेस आपल्याला गुरुचरित्र पारायण करणं हे शक्य नसतं. त्यामुळे तुम्ही काय करायचं माहितीये का, तुम्हाला जर आपण ज्यावेळेस आपण गुरुचरित्र पारायण करतो त्याचं फळ आपल्याला कसं संपूर्ण याच्याने भेटत असतं, संपूर्ण फळ भेटताना तसंच तुम्हाला गुरुचरित्रामधला चौदावा आणि अठरा चौदावा आणि अठरावा अध्याय तुम्ही वाचला तरी तुम्हाला पठण केला तरी तुम्हाला त्याचं गुरुचरित्र केले तुम्हाला फळ भेटणार आहे. तर बघा काय हरकत आहे बघा, थोडीशी दहा मिनिटं आपल्याला आपल्या देवासाठी वेळ काढायला काय हरकत आहे बघा. तर बघा, मी तुम्हाला सांगेल, आपला हा गुरुचरित्र ग्रंथ असतो ना बघा, हा ग्रंथ असतो ना, आपण याला सारखं सारखं हात नाही लावू शकत. आपण ज्यावेळेस पारायण करतो त्यावेळेस आपण त्याला हात लावायचा असतो, कारण बघा इतर वेळेस आपण हात नाही लावू शकत. आपल्याला आहे ना हा ब्लाऊज हा ब्लाऊज पीस आहे त्याच्यात आपल्याला झाकून ठेवायचा असतो आणि आपल्याला कोणी हात लावू नये अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचा असतो हा ग्रंथ. आणि हा उघडा ठेवायचा नसतो, हा ग्रंथ झाकून ठेवायचा असतो. मी बऱ्याच वेळा सांगितले, पण बघा आता माझे नवीन सबस्क्रायबर आहेत म्हणून मी परत परत तुम्हाला सांगते की आपल्याला या ग्रंथाला सारखा हात लावायला नाही पॉसिबल होत. तर बघा लावायचा नसतो, कारण खूप पवित्र ग्रंथ आहे हा. तर म्हणून मी तुम्हाला सांगेल, तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला या ग्रंथाला हात नाही लावायचे, तुम्हाला फक्त हे बघा तुम्हाला फक्त आहे ना हे हे पोथी आहे बघा, चौदावा चौदा, आता फ्रंट कॅमेऱ्यामुळे असं दिसतोय तुम्हाला चौदावा अध्याय गुरुचरित्रामधला आणि हा अठरावा अध्याय. तुम्हाला बघा हे जे दोन आहेत ना पोथी, तुम्हाला ते आणायचे आहेत. फक्त ती फक्त पंधरा पंधरा रुपयाला आहे, एक पंधरा रुपयाला आहे, तर तुम्हाला तीस रुपयाला दोन मिळून जाईल. तर तुम्हाला तुमच्या केंद्रामध्ये भेटून जाईल किंवा तुमच्या जवळ दुकान असेल बघा, मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तर ते मला हे भेटले नव्हते, इथं तिथं अवेलेबल नव्हते, तर मला आता भेटले म्हणून म्हणलं चला तुम्हाला दाखवते. हे दोन पोथी आहेत गुरुचरित्रामधला चौदावा चौदावा अध्याय आणि अठरावा अध्याय. तुम्हाला या दोन पोथ्या छोट्या आणायच्या आहेत. आणि बघा तुम्हाला आहे ना जिथं आपण देवाची पुस्तकं ठेवतो तिथं तुम्ही या पोथी ठेवू शकता. तर बघा अतिशय खूप म्हणजे दहा मिनिटं किती पाच ते सात मिनिटं लागतील. गुरुचरित्रामधला चौदावा अध्याय वाचायला फक्त सात पाच मिनिटं लागतील. तसंच अठरावा अध्याय सुद्धा वाचायला तुम्हाला पाच ते सात मिनिटं लागतील, तसं तुम्हाला पंधरा मिनिटं लागतील. ज्यावेळेस आपण नित्यसेवा करतो ना तर बघा त्यावेळेस आहे ना त्यावेळेस आपण ते वाचून घ्यायचं आहे, पठण करायचं आहे. तुम्ही आपण दररोज नित्यसेवा करतो, तसंच तुम्हाला त्या म्हणजे गुरुचरित्रामधला चौदावा आणि अठरावा अध्याय वाचण्यासाठी तुम्हाला थोडाच वेळ द्यायचा आहे, पाच मिनिटं दहा मिनिटं, आणि तुम्ही ते वाचून घ्यायचं आहे, पठण करायचंय. तुम्हाला दर दररोज शक्य नाही तर फक्त दर गुरुवारी तुम्ही पठण करा. तुम्ही स्वतः महिनाभरात फक्त एक महिनाभरात तुम्ही ही सेवा करून बघा, तुम्ही स्वतः पॉझिटिव्ह रिझल्ट तुम्ही स्वतः घ्याल आणि इतरांना सुद्धा सांगाल आणि मला कमेंट करून सांगाल की ताई आम्हाला या चौदावा आणि अठरावा अध्याय वाचल्याचं आम्हाला फळ भेटलं, आमची जी कामं आर्थिक अडचणी ज्या होत्या, जी संकट होती ती सगळी दूर झाली. कारण बघा आपल्या गुरुचरित्र गुरुचरित्र हा ग्रंथ असतो आपल्याला आहे ना त्याचं बघा त्याचे नियम अटी भरपूर आहेत. तर बघा आपल्याला त्याचे आहे ना वर्षातून सात वेळा तरी आपल्या घरात आपल्याला पठण करायचं असतं, पारायण करायचं असतं. गुरुचरित्र आपल्याला सात वेळा त्याचं पारायण करायचं असतं आपल्या घरामध्ये. तसंच आपल्याला बघा नाही ना जमणार तर बघा आपण आता सारखं सारखं दर महिन्याला तर नाही ना करू शकत, तर एवढं आपल्याला शक्य नसतं. बघा खूप बिझी लाईफ आहे आपली. बघा बऱ्याच लोकांच्या अशा म्हणजे असे प्रश्न आहेत की बघा लेडीजने गुरुचरित्र वाचायचं का की नाही वाचायचं, तर वाचायचं वाचलेलं चालतं का नाही चालत. तर बघा मी तुम्हाला सांगेल की बघा आपल्याला गुरुचरित्राचा हा ग्रंथ असतो जो मूळ ग्रंथ, तो आपल्याला पठण करायचा नसतो, त्याला आपल्याला हात सुद्धा लावायचा नसतो. आणि तसंच बघा हा जो आहे ना दिंडोरीचा ग्रंथ, हा दिंडोरीचा ग्रंथ आहे ना हा आपण लेडीज वाचू शकतो, पठण करू शकतो, स्वतः आपल्याला गुरुमाऊलींनी सांगितलेला आहे, तर हा आपण वाचू शकतो, पठण करू शकतो. गुरुचरित्राचा हा ग्रंथ जो मूळ मूळ ग्रंथ असतो बघा त्याच्यात मंत्रस्तोत्र उच्चार असतात, ते आपल्याला लेडीजनी वाचायचं नसतं असं असतं, त्यामुळे आपल्याला त्या ग्रंथाला हात लावायचा नसतो, वाचायचा नसतो मूळ ग्रंथ. आपण हा दिंडोरीचा ग्रंथ वाचू शकतो. आणि कसं असतं ना आपल्याला दररोज शक्य नसतं बघा, दररोज आपण तो ग्रंथ घेणार, पवित्र एवढा ग्रंथ आहे, आपण त्याला कसलाही हात लावणार, हात बोट लावणार, परत आपण तो घेणार, सारखं ठेवणार दररोज. तर त्यापेक्षा मी तुम्हाला सांगेल आपल्याला कशाला उगाच हे करायचं नाही का, म्हणून मी तुम्हाला सांगेल की तुम्ही डायरेक्ट आहे ना हे दोन आणा, हे दोन आणा तुम्ही अध्याय, फक्त चौदावा आणि अठरावा अध्याय. कारण बघा कसं आहे, चौदावा आणि गुरुचरित्र गुरुचरित्रामधला चौदावा आणि अठरावा अध्याय बघा मेरुमणी ओळखला जातो. म्हणून मी तुम्हाला सांगेल बघा तुमच्या घरात कितीही आर्थिक अडचणी आहेत, तुमच्या कर्जाचा डोंगर आहे बघा, कारण मी तुम्हाला सांगेल बघा जेवढं मला स्वामींनी दिले त्याच्यापेक्षा तुम्हाला डबल द्यावा, एवढंच मी तुम्हाला एवढंच मी आपल्या स्वामी महाराजांना सांगेल की मला मला दिले त्याच्यापेक्षा डबल माझ्या इतर स्वामी भक्तांना तुम्ही द्या, असं एवढंच सांगेल मी आपल्या स्वामी महाराजांना. तर बघा कसं असतं ना, तुमच्या कर्जाचा डोंगर आहे, तुमच्यावर संकट आहेत बघा, आर्थिक संकट आहे तुमच्यावर खूप, म्हणजे एक प्रॉब्लेम्स असे येतच, आपलं आयुष्य आहे संसारिक अडचणी, तर काही ना काही प्रॉब्लेम येत असतात छोटे मोठे. तुमच्या घरात वादविवाद होतात बघा, कटकटी होतात, नवरा बायकोचं पटत नाही, मुलं तुमचे ऐकत नाही, तर सगळ्यावर एकच रामबाण उपाय आहे, तो म्हणजे गुरुचरित्रामधला चौदावा आणि अठरावा अध्याय. आपण जसं गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करतो ना, तसं आपल्याला फळ भेटताना किती प्रसन्न वाटतं त्यावेळेस. तसंच तुम्हाला आहे ना या दोन ग्रंथाचं तुम्हाला आहे ना दररोज तुम्हाला वाचायचं आहे, पठण करायचं आहे. फक्त पाच ते सात मिनिटं लागतात, तुम्हाला मी सांगितलंय त्या पद्धतीने तुम्ही वाचायचं आहे. तर ते कधी वाचायचंय बघा, तुम्हाला दररोज सकाळी वाचायचं आहे किंवा दुपारी वाचा, संध्याकाळी वाचा, फक्त तुम्ही आहे ना बघा तुम्हाला जसा टाइम भेटेल तसं तुम्ही वाचा. फक्त तुम्हाला दुपारी बारा ते साडेबारा मध्ये तुम्हाला काही सेवा करायची नाही, तुम्हाला वाचायचं नाही. त्यावेळेस आपल्या दत्त महाराजांची बघा दीक्षेची टाइम असते, वेळ असते, त्यावेळेस आपल्याला कोणती देवाची सेवा करायची नसते. तर आता तुम्हाला समजलं असेल बघा, तुम्हाला मी एकच सांगेल की तुमच्या आयुष्यात किती संकट आहे बघा, आपले प्रॉब्लेम्स आहे, संसारिक अडचणी आहे आपल्या, तर आपल्या आयुष्यात काही ना काही एक झालं का दुसरं लगेच क्रिएट होतं, म्हणजे लगेच प्रॉब्लेम्स येतच राहतात. तर बघा जे प्रॉब्लेम्स, जे दुःख असतात ना आपल्या आयुष्यात, त्याची दुःखाची झळ सुद्धा आपल्याला लागू देत नाही आपले दत्त महाराज, आपल्या दत्त महाराजांची आपल्या कृपा होते, स्वामी महाराजांची कृपा होते. त्यामुळे मी तुम्हाला सांगेल, तुम्ही जर तुम्हाला माहित नसेल तर बघा तुम्हाला मी आवर्जून सांगेल, फक्त हे दोन तुम्ही पोथी आणा बघा, चौदावा आणि अठरावा तुम्ही अध्याय फक्त वाचायला सुरुवात करा बघा, तुम्हाला एक महिनाभरात तुम्हाला नाही रिझल्ट आला ना तर मी तुम्हाला सांगेल बघा. कारण कसं असतं ना, माझा स्वतःचा अनुभव आहे, मी दर गुरुवारी, मला रोज शक्य नाही होतो कारण माझ्या इतर सेवा असतात, नित्य सेवा असते, परत दुसरी पण सेवा करत असते मी, त्यामुळे मला शक्य होत नाही घरातली कामं वगैरे करून. तर बघा म्हणून मी तुम्हाला सांगेल की बघा कसं आहे ना, मी दर गुरुवारी वाचत असते चौदावा आणि अठरावा अध्याय गुरुचरित्रामधला. म्हणून मी तुम्हाला सांगेल की तुम्ही सुद्धा माझ्यासोबत सेवा करा, कारण कसं असतं ना, मी जे करते तेच तुम्हाला सांगत असते, परत तुम्ही बोलाल की ताई तुम्ही परत परत तेच सांगता, कारण कसं असतं ना, नवीन सबस्क्रायबर आहेत, त्यामुळे सगळ्या लोकांना सगळ्या लोकांना माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना सगळं माहीत पाहिजे व्यवस्थित, त्यामुळे मी परत परत सांगते तुम्हाला. बघा आता गुरुचरित्रामधला चौदावा आणि अठरावा अध्याय तुम्ही वाचणार आहे, तर तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की ताई मांसाहार केला तर चालेल का? बघा तुम्हाला मी सांगेल, तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही वाचणार आहे, ज्या दिवशी तुम्ही वाचणार आहे गुरुचरित्रामधला चौदावा अठरावा अठरावा अध्याय तुम्ही वाचणार आहे, त्या दिवशी तुम्हाला मांसाहार मद्यपान वर्ज्य करायचं आहे. करायचंच नाही मांसाहार, कारण बघा एकीकडे तुम्ही कुठे चांगलं करणार आणि परत तिथं तुम्ही अशा गोष्टीला हे करणार तर नाही, योग्य नाही वाटत, ते बरोबर नाही वाटत, ते चुकीचं आहे खूप. म्हणून मी तुम्हाला सांगेल की तुम्ही मद्यपान मांसाहार वर्ज्य करायचं आहे, तुम्हाला खायचंच नाही बघा.
घरातले खातात ना खाऊ द्या, काय हरकत नाही, पण तुम्ही खाऊ नका. आणि शक्यतो तुम्हाला मी सांगेल सोमवारी, गुरुवारी, शनिवारी तुम्ही मांसाहार घ्यायचा घ्यायचा नाही बघा, चांगलं नसतं ते. तर मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितले तरी तुम्हाला मी परत सांगितलं की बघा, आणि गुरुवारी आपला स्वामी भक्तांचा खूप स्पेशल दिवस असतो. तर मला नाही वाटत की आपले स्वामी भक्त असे वाईट वागतील म्हणून. तर बघा तुम्हाला मी सांगेल की तुम्हाला मांसाहार मद्यपान वर्ज्य करायचं आहे. आणि तसंच तुम्हाला याचे नियम अटी काय आहेत तर बघा काहीच नाही. तुम्हाला तुम्हाला संकल्प करायचा असेल, संकल्प करून तुम्हाला सेवा करायची असेल, गुरुचरित्रामधला चौदा वा अठरा तुम्हाला वाचायचा असेल ना अध्याय अकरा दिवस किंवा तुम्ही एकाव एकावन्न दिवस तुम्ही वाचू शकता किंवा एकशे आठ एकशे एकावन्न दिवस तुमचा संकल्प असेल तर तुम्ही त्या पद्धतीने संकल्प करून तुम्ही तुमचं नाव गोत्र तुम्हाला सांगून तुम्हाला संकल्प करायचा, तुमची जी इच्छा असेल ती तो व्हिडिओ संकल्प कसा करायचा तो व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही बघू शकता. आणि बघा तसंच तुम्हाला मी सांगेल तुम्ही सेवा ती करू शकता, संकल्प करूनही तुम्ही सेवा करू शकता. तर हे ज्यावेळेस तुम्ही वाचायला सुरुवात कराल बघा कोणतीही कोणतीही चांगली गोष्ट चांगल्या दिवशी करायला पाहिजे. तर मी तुम्हाला सांगेल की तुम्ही गुरुवारपासूनच सुरुवात करा. बघा कोणतीही चांगली गोष्ट चांगल्या दिवशी करायला पाहिजे, म्हणून मी तुम्हाला सांगेल तुम्ही गुरुवारपासून करा. दत्त महाराजांची कृपा राहील तुमच्या, स्वामी महाराजांची कृपा राहील तुमच्या. बघा हा माझा अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि बघा या ज्यावेळेस तुम्ही वाचायला सुरुवात कराल तर त्याचे ब्रह्मचर्य पाळायची का, तर बघा मी तुम्हाला सांगेल की ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही, फक्त मांसाहार आणि मद्यपान वर्ज्य करायचं आहे. आणि नियम अटी त्याच्यात काहीच नाहीये. बघा आपण जशी नित्यसेवा करतो, दररोज आपण नित्यसेवा करतो, त्याचप्रमाणे तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला हे दोन अध्याय वाचायचे आहे, चौदावा आणि अठरावा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. तर मला एका दादांनी कमेंट केली की ताई तेरावा अध्याय वाचायचा असतो का, तर नाही बघा तेरावा नसतो वाचायचा, फक्त चौदावा आणि अठरावा अध्याय वाचायचा असतो दर गुरुवारी. जर रोज शक्य असेल तर अतिशय खूप चांगला आहे बघा, दररोज तुम्ही वाचा, जसं तुम्हाला वेळ असेल तसं तुम्ही कोणतीही सेवा करा, पण मनापासून करा. बघा आपण कसं असतं ना, आपण जशी देवांची सेवा करतो तसं आपल्याला आहे ना आपल्या गुरूंची सेवा करायची असते बघा, अत्यंत गरजेचं असतं. कारण बघा कसं असतं ना, ज्यावेळेस देव कोपतो असं म्हणतात, ज्यावेळेस देव कोपतो त्यावेळेस आपल्याला आपले गुरुच आपल्याला साथ देत असतात. कारण बघा आपले जर गुरु आपल्या पाठीशी खंबीरपणे असेल तर आपण कोणत्याही संकटांना आपण आपण सामोरं जाऊ शकतो. त्यामुळे आपल्याला आपलं गुरुबळ स्ट्रॉंग होण्यासाठी आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही तुमचे गुरु बघा दत्त महाराज आहेत, परत स्वामी महाराज आहे, गजानन महाराज आहे, तुमचे कोणतेही गुरु असू द्या, फक्त मी तुम्हाला सांगाल तुम्ही देवांची सेवा जशी करता तसं तुम्हाला तसं तुम्हाला आहे ना हे पण करायचं आहे, गुरूंची सेवा सुद्धा करायची आहे. तर आता तुम्हाला समजलं असेल तर तुमच्या आयुष्यात बघा जी काही दुःख आहे, जी काही संकट आहे ना ते निवारण्यासाठी ना मदत होत असते. कारण बघा कुठेतरी दत्त महाराज आपल्यावर कृपा करत असतात, आपल्यावर त्या दुःखाची झळ सुद्धा लागून देत नसतात. म्हणून मी तुम्हाला सांगेल की तुम्ही नवीन असाल, तुम्हाला काहीच माहिती नाही, तर मी बघा तुम्ही मी सांगते तसं तुम्ही एकदा करून बघा. कारण बघा मी कोणी मोठी नाहीये, कारण बघा आपले स्वामी महाराज ते त्यांचीच कृपा आहे की तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओ येत आहेत, ही त्यांचीच कृपा आहे. बघा, मी कोणीच नाही मोठी तुम्हाला सांगणारी बघा, कारण माझं सांगायचं काम आहे आणि तुमचं करायचं काम आहे. बघा, करायचं की नाही तुमच्या वेळी, पण माझं सांगायचं काम आहे म्हणून मी तुम्हाला सांगितले. बघा बघा तुम्ही फक्त सेवा करू, ही सेवा करून बघा. आपण ज्यावेळेस नित्यसेवा करतो तसंच तुम्हाला हे करायचं आहे, वाचायचं आहे. चौदावा आणि अठरावा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. तर बघा, अतिशय छोटीशी माहिती होती पण महत्वपूर्ण माहिती होती. तर व्हिडिओ आवडला असेल आजचा तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ शेअर केला नाही तरी चालेल, पण जे खरंच संकटात आहेत, जे खरंच दुःखात आहेत त्यांना तुम्ही ही सेवा सांगा. बघा, महिनाभरात त्यांना सुद्धा रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही, कारण तो स्वतः तुम्ही अनुभव घ्या आणि मग तुम्ही इतरांना सांगा. मी असं तुम्हाला सांगेल, कारण कोणत्याही गोष्टीचा मी स्वतः अनुभव घेते आणि मग तुम-, तुम्हाला मी सांगते. डायरेक्ट तुम्हाला कोणतीही गोष्ट मी सांगत नाही, सेवा सांगत नाही. तर चला, आजचा व्हिडिओ एवढाच होता. आजचा व्हिडिओ मी स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर चला, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.